आयुष, कुठे जातो आपण?
आपण खाली पाण्यावर जातोय. पाण्याची टंचाई झाली, खाली टाकी फुटली. आता पाणी पण लागेल वरती. जेवण वगैरे बनवत आहे.
आज मग काय पार्टी आहे वाटतं, जेवण सर्व चिकन बिकन आणले नाही ना?
हा हो.
खाली पाणी सर्व टाकीची पॅकिंग करतात, लिकेज झाले.
हा.
तर सर्व वाडीतली सर्व पोर आले. हे बघा, पाहू शकता.
बघा, वरतून पण येतात आहे.
आपण पाहू शकता गावातील माणसांची पाण्याची साठी धावपळ.
खाली बघा.
हा आहे गाईज, हे बघा, आता आपण आलेलो खाली पाण्यावरती. हे बघा, पाहू शकता, अन्नाट जंगल आहे. हे पहा, हे मागून माणसं येतात आहे, ही पोरं आहेत, नाही दिसत लांबून. हे बघा, पाहू शकता, हा पाण्यासाठी कोकणातील धडपड. हे बघा, पाणी आपल्या इथं पाण्याची टंचाई आहे, पाण्याची टाकी लिकेज झालेली आहे. हे बघा पोरं सर्व. हा, हे बघा, ही जुनी विहीर आहे. हे बघा, सर्व पोरं आलेली आहे वाडीतली सर्व. हा, पाहू शकता आपण
टाकी दे
पाणी भरतायत.
टाकी.
आपण काय कसं कशासाठी आलो सांगा जरा. का होय काय?
पाणी साफ करण्यासाठी आलो.
कोकणात सर्व एकत्र येऊन अशा प्रकारे सर्व कामं केली जातात. हे बघा मित्रांनो, पाहू शकता माणसाची पाण्यासाठी धडपड. कामाचे नाही, नुसतं बसायला आलेलं आहे. हे बघा, हे गांठ ठेवले, बघू शकता.
तर तुम्ही बघू शकता पोरं इथं कामं करतायत आणि इकडे बघू शकता पोरी इथं बसल्या आहेत, बघतायत फक्त पोरी.
आणि हा बघा, पोरी काय कामाचे नाही.
पोरी काय कामाच्या नाही.
बघा आमचा बघा, बघा कसं विहिरीचं पाणी आपल्या इथून पाणी काढतो बघा.
आणि आमचा पोरगा फक्त काम करतो इथे बघा.
कमी कर, कमी कर, कमी.
हा बघ, हा नुसता, हा बघ, हा नुसता मगापासून बोल बच्चन करतोय पण काम काय करीत नाही.
हा बघा, हा बघा कसा दिसतोय बघा तो. बघ गेला हा.
हा बघा कसा वांद्रावाने बसलाय भोंडीवर. ए आयुष इकडे बघ,
हा बघा गरीबासारखा बसलाय.
गरीब झालं का दाखवतो तोंडावर, मला का माहितीच नाही.
हा मला का माहितीच नाही, त्याला जेवायचा होता पण जेवणावरती न सांगता उठून आणलेलं आहे त्याला.
बघा त्याला तसं का माहितीच नाही म्हणून बसलाय गप, विषयच नाही त्याला माहिती, म्हणून बघा कसा दाखवतोय. टेन्शन आलाय त्याला, तसं टेन्शन आलेलं आहे, दुःख हा सुखात आहे सगळा.
आणि तुम्ही हे पाठचा बघा,
काढायला गेलाय बघा दगडीच्या मग काहीतरी करतोय.
हा वर वास काढायला वरती गेलाय.
ए ए ए. आता हा बघून बघायला लागतो मागं. हा बघ दाखवतो, हा फॉक करतो दाखवतो.
बघा तुम्ही तात्याची मेहनत बघा. का हे गावकरी आमचे, पुढच्या पिढीला कसं काय मिळेल त्याची पुढची वाटचाल चालू आहे त्यांची. ते आताच कामं करून घेत आहेत. तात्या कसा होतोय हो?
अरे मुंबईकरांनो रांडे त्यानं आपली कामा करायची का वरती मोबाईल फिरवायचं?
अहो तात्या आम्हाला येत नाही ना, आम्ही मुंबईकरी ना, आम्हाला जमत आम्ही शिकून काय करणार, आम्ही राहणार मुंबईत.
येत नाही मला शिकवायचा कधी.
आता तुम्ही गावाला म्हणून तुम्हाला सांगताय,
पण तुम्ही गावाला म्हणून आता आम्ही राहणार मुंबई सगळं. बघ आम्ही हा एक मुंबईकरी बघ वर बसला, गांठी कोण बसलाय.
पैसे दिलेले आम्ही त्यांना, पैसे दिलेले, पैसे दिलेले त्यांना.
आम्ही पैसे दिलेलं,
काय उपकार केला काय? मुंबईतून आल्यावर पिताव ना पाणी.
हा पित्तामध्ये पैसे दिलेले आम्ही, पैसे भरतो महिन्याला वर्गणी,
पैसे वर्गणी भरताव. तुम्ही गावकऱ्यांना आम्ही पैसे देताव ना, काय गावाला आम्ही रोज पैसे फिरवताव.
गावाला पैसे पुरवतो आम्ही.
तू 2 महिन्याचा दिला नाही आहे आणि वसायला मग आता पण पैसे काढला नाही ना सिमेंटचं.
काय देन मी तर Then नंतर मी देन ते एवढा काय नंतर then ते एवढा
सिमेंटचं आम्ही 1000 दोघांनी दिलेलं.
पाणी बिया मोरे येतील.
काय.